नमस्कार मैत्रिणींनो, आजची रेसिपी आहे उपवासाचे बटाट्याचे पापड. तर बघूया. इथं मी दोन वाट्या शाबू घेतला आहे. याला छान तीन ते चार मिनटं भाजून घ्यायचं आहे. हे भाजून घेतल्यानंतर दुसऱ्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, जिरे आणि खडा मीठ म्हणजे मोठं मीठ घेतलं आहे, तुम्ही साधं मीठ घेऊ शकता, आणि ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. नंतर साबुदाणा हा गार करायला ठेवायचा आहे. ह्याला गार झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक करायचं आहे. दोनशे ग्रॅम साबुदाण्यासाठी मी तर अर्धा किलो बटाटा घेतलेला आहे. बटाटा स्वच्छ धुवून शिजवून घेतलेला आहे आणि गार झाल्यानंतर त्याचे साल काढून खिसून घ्यायचं आहे. बटाटा शि खिसूनच घ्यायचा आहे, नाही त्यामध्ये गाठी राहतात. आता ह्याच्यामध्ये आपण जे मिरचीचं वाटण केलं आहे ते वाटण घालायचं आहे आणि साबुदाणा गार झाल्यानंतर मिक्सरमधून तो बारीक करून घ्यायचा आहे. त्याचं बारीक पीठ करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला साबुदाणा बारीक करून घ्यायचा नसेल, होत नसेल तर तुम्ही दोनशे ग्रॅम साबुदाण्याचं पीठही आणू शकता. ते पीठ तुम्ही वापरू शकता, त्यानेही पापड खूप छान होतात. आता आपण थोडं थोडं इथं साबुदाण्याचं पीठ घालून छान असं मळून घ्यायचं आहे. दोनशे ग्रॅम म्हणजे आपल्या नेहमीच्या दोन आमटीच्या ज्या वाट्या असतात त्या दोन वाट्या आणि अर्धा किलो बटाटा असं याचं प्रमाण आहे. आता अजून थोडंसं शाबूचं पीठ घालून याला मळून घ्यायचं आहे. या पापडमध्ये तेलाचा वापर खूप कमी करायचा आहे आपल्याला, नाहीतर या पापडांना वास येतो. इथं किंचित मी अर्धा चमचा तेल घातलेलं आहे आणि छान मळून घ्यायचं आहे. तुम्ही घातला नाही तरी चालेल. आता याच्यामध्ये अर्धा पेला घेऊन ते थोडं थोडं पाणी घालून याच्यामध्ये छान मळून घ्यायचं आहे. आता पीठ तयार झालं आहे. तर एका भांड्यामध्ये हे पीठ घालून ह्याला पाच मिनटं वाफवून घ्यायचं आहे आपण. आता याच्यावरती आपण झाकण लावूया आणि पाच मिनटाला वाफ द्यायची आहे. पाच मिनटानंतर झाकण काढून थोडंसं पीठ यातलं काढून घ्यायचं आहे. पीठ तयार झालं आहे. आता यातलं पीठ काढून घ्यायचं आहे आणि याचे पण पापड करून घ्यायचे आहेत. थोडंसं पीठ काढून ते मळून घ्यायचं छान परत आणि उरलेल्या पा पिठात झाकण लावून ठेवायचं आहे. मळून घेऊन याचे असे छान पापड करून घ्यायचे आहेत.
दिवशी ते घरातच वाळवायचे आहेत. नंतर याला दोन ते तीन दिवस चांगलं कडक ऊन द्यायचं आहे. तर आता वाळलेले पापड कशाला आपण बघूया. तर कढईमध्ये एका तेल घेऊन तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक एक पापड आपण घालून घेऊया. तुम्ही बघू शकता छान असा कलर आलेला आहे पापडाला आणि छान कुरकुरीत खुसखुशीत पापड तयार झाले आहेत. जर तुम्हाला मिरची वापरायची नसेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखटही वापरू शकता, त्यांनाही छान कलर येतो. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की लिहून कळवा. माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.